नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 40वी महाराष्ट्र सेट परीक्षा जी आहे 15 जून 2025ला आपली परीक्षा आहे. पण परीक्षा होण्यापूर्वीच आपल्याला दिसून येतं की पर्टिक्युलर जे आपलं सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म्स आहे, अनेक विविध प्रकारचं प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून पेपर फुटी संबंधात आपल्याला व्हिडिओ व्हायरल झालेलं दिसून येतं आणि त्या व्हिडिओमध्ये पर्टिक्युलर लाखाने है ना, हा पैसे देऊन काय म्हणतं पेपर घ्या अशा प्रकारचं व्हिडिओ आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. आणि या संबंधित विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये भ्रम निर्माण झालेलं की खरंच 15 जूनला जी परीक्षा 2-3 दिवसावर राहिलेली आहे ती परीक्षा होणार आहे की नाही, अशा प्रकारच्या अनेक न्यूज मित्रांनो व्हायरल होत आहे. आणि रात्रीसुद्धा आपण जेव्हा सेशन घेतलेला होता त्यावेळी आपण डिस्कशन केलेलं की कशा पद्धतीने जे आहे अशा प्रकारचं न्यूज व्हायरल होत आहे, पण यावर आपण विश्वास ठेवायचं नाही, कारण पर्टिक्युलर जोपर्यंत ऑफिशियल नोटिफिकेशन आपल्याला येताना दिसून येत नाही किंवा असं काहीतरी जरी झालं तरीही नक्कीच आपल्याला काहीतरी update दिलं जातं. तर मी रात्रीसुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं आणि परत पुन्हा तुम्हाला एकदा सांगू इच्छिते की पेपर फुटी संबंधात पर्टिक्युलर एक जाहीर परिपत्रक आपल्याला आलेलं दिसून येतं आणि हा जो परिपत्रक आहे त्यामध्ये संपूर्णतः 15 जूनच्या एक्झामिनेशन विषयी आपल्याला सांगितलेलं आहे. सो आपण सर्वप्रथम बघून घेऊया, कारण विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम आपल्याला दिसून येतं निर्माण झालेला आहे पर्टिक्युलर एक्झामिनेशनच्या रिलेटेड. सो हा परिपत्रक जे आहे काल आपल्याला दिसून येतं, काल पर्टिक्युलर 11 तारीख आहे ना. सो कालचा हा परिपत्रक आहे, रात्री उशिरा आलेलं. यामध्ये सांगितलेलं आहे की सावित्रीबाई फुले विद्यापीठातील सेट परीक्षा विभाग हा महाराष्ट्र शासनाचं नोडल एजन्सी तसेच विद्यापीठ अनुदान आयोगाचं मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्र व गोवा राज्यातील विद्यापीठ आणि वरिष्ठ महाविद्यालय सहाय्यक प्राध्यापक पदासाठी पदाची पात्रता परीक्षा घेत म्हणजे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन घेतली जातं. आता 40वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 15 जूनला म्हणजे 2-3 दिवसामध्ये आपली आहे. सो या परीक्षेबाबत आपण बघतो की आपल्याला ॲडमिट कार्ड सुद्धा आलेले आहेत है ना. सगळ्यांनी प्रिपरेशन सुद्धा व्यवस्थितरित्या केलेली आहे आणि सगळे विद्यार्थी मित्र आता 15ला परीक्षेला जायचं अशा प्रकारच्या आपण सगळ्या तयारीत होतो. पण ॲट the सेम टाईम जो जोश विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेला होता की नाही नाही आता परीक्षा आहे, आपल्याला परीक्षा द्यायचं आहे, क्वालिफाय व्हायचं आहे, हा जो एक प्रकारचं वेव निर्माण झालेली होतं त्यामध्ये एक बाधा म्हणा किंवा एक भ्रम निर्माण करण्यासारखं व्हिडिओ व्हायरल झालेला आपण बघतो, बरोबर. सो त्या संबंधित अनेक विद्यार्थी मित्र कालपासून खूप चिंतेत आहे. काही विद्यार्थ्यांचं तर अभ्यासामध्ये मनही लागताना आपल्याला दिसून येत नाही, कारण अशा प्रकारचं जेव्हा पर्टिक्युलर न्यूज व्हायरल होत असतात तर या न्यूजचं जे विद्यार्थी अभ्यासक असतात, जे अभ्यास करतात त्यांच्या मनावर परिणाम होताना आपल्याला दिसून येतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, या संबंधित जाहीर प्रकटन आपल्याला आलेलं दिसून येतं की सदर परीक्षा जी आहे जी 15 जूनला आपली होणार आहे, या परीक्षा संबंधात जे आहे समाज माध्यमांवर बनावट बातम्या पसरवल्या जात आहे. काहीही तथ्य नसलेल्या बातम्या, व्हिडिओ विद्यार्थ्यांना विश्वास ठेवू नये असं स्पष्टपणे या परिपत्रकामध्ये, जाहीर प्रकटनामध्ये आपल्याला सांगितलेलं दिसून येतं. आणि त्यास अनुसरून set विभाग खोटी बातमी समाज माध्यमांद्वारे पसरवणाऱ्या व्यक्तींवर सायबर पोलीस स्टेशन पुणेला देखील त्यांनी कंप्लेंट जी आहे, तक्रार जी आहे ती 9 वाजता त्यांनी दाखल केलेलं हे सुद्धा आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला अशा गोष्टींवर आता लक्ष द्यायचं नाही आहे. ज्या पर्टिक्युलर उत्सुकतेने, ज्या जोशने आपण पर्टिक्युलर एक्झामिनेशनच्या प्रिपरेशनला, तयारीला आपण लागलेलो होतो, त्या जोश आपल्याला कंटिन्यू ठेवायचा आहे. कारण फक्त 2-3 दिवसाचा कालावधी आपल्याकडे पर्टिक्युलर एक्झामिनेशन साठी राहिलेला आहे. आणि अशा वेळी जर तुम्हाला कोणीही सांगणार की पर्टिक्युलर एक्झामिनेशन असं असं असं, सो अशा कोणतीही गोष्ट तुमच्या कानापर्यंत आली तरीही तुम्ही यावर विश्वास ठेवू नका, कारण जाहीर प्रकटन करण्यात आलेलं आहे, त्या संबंधित आपल्याला एक्सप्लेनेशन देण्यात आलेलं आहे की अशा प्रकारचं फक्त हे व्हायरल अफवाह आहे. तुमचं एक प्रकारचं कॉन्फिडन्स कमी करण्यासाठी म्हणा की ॲट the 2-3 दिवसापूर्वी जर अशा भ्रमक न्यूज आपल्या कानापर्यंत येतं तर विद्यार्थी मित्र मोठ्या प्रमाणात आपल्याला गोंधळून जाताना दिसून येतं. त्यामुळे मित्रांनो, आपण गोंधळून जायचं कुठलंही कारण नाही. तुम्ही आतापर्यंत परीक्षेचं अभ्यास करत आलेला आहे, एक नेमकं सराव मित्रांनो तुम्ही केलेला आहे, त्यामुळे अशा बातम्यांवर विश्वास न ठेवता तुम्ही आपला अभ्यासावर सर्वप्रथम फोकस करायला हवं आणि हे तुमच्या सगळ्यांसाठी खूप योग्य पर्टिक्युलर ठरणार आहे. त्यामुळे new official update काय म्हणतं की आपली एक्झामिनेशन 15 जूनला होणार आहे, ती 15 जूनलाच होणार आहे. पेपर फुटीबाबत जे काही व्हायरल व्हिडिओ आपल्याला येताना दिसून येतं, या व्हायरल व्हिडिओ संबंधात ऑफिशियली त्यांनी स्टेप पाऊल उचललेलं आहे. त्यामुळे या समोर आपल्याला माहिती पडेल काय होतं, पण एक्झामिनेशन होणार आहे हे आपण लक्षात घ्यायला हवं. आणि जे विद्यार्थी मित्र इतक्या सुरुवातीपासून जुळलेले आहे, परीक्षेची तयारी करीत आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी हे सगळ्या गोष्टी डोक्यातून आता आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि छानपैकी आपलं रिव्हिजन सुरू करा, क्वेश्चन पेपर प्रॅक्टिस सुरू करा, कारण 3 दिवसाचा कालावधी आपल्याकडे शिल्लक आहे आणि या 3 दिवसामध्ये आपल्याला प्रॅक्टिस करायचं आहे. त्यामुळे अशा सगळ्या भ्रमक गोष्टी आता इथेच स्टॉप करायला हवं. कालसुद्धा पर्टिक्युलर मी बघितलेलं आहे की व्हिडिओ व्हायरल झालेलं, पण मी त्याविषयी ऑफिशियली काहीच तुम्हाला सांगितलेलं नाही. का बरं नाही सांगितलं बघा, आम्हीही अशा प्रकारचं व्हिडिओ बनवू शकतो आणि अनेक प्रकारचं संभ्रम तुमच्या मनात निर्माण करू शकतो. पण कसं असतं, अशा मी तुम्हाला कालसुद्धा जसं सांगितलं मित्रांनो की जोपर्यंत कुठलंही ऑफिशियल माहिती येत नाही तुम्ही विश्वास ठेवायचं नाही. ठीक आहे, आता पुन्हा तुम्हाला सांगित आहे की तुमचं कॉन्फिडन्स कुठेही कमी होऊ देऊ नका, कारण पर्टिक्युलर स्टार्टिंगपासून मित्रांनो आपण अभ्यास करीत आहोत आणि सरते शेवटी जर आपण येऊन असं कॉन्फिडन्स आपलं लो करता किंवा या पेपर फुटीसाठी जर आपण चिंतेत आहोत तर या सगळ्या गोष्टी आता बाजूला सारा. 3 दिवस राहिलेले आहे, मॅक्सिमम अभ्यासाकडे लक्ष द्या. अभ्यास आता काही दिवस रात्र करायचं असं नाही, तुम्ही फक्त क्वेश्चन पेपर सोडवा, जसं मी पूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे. आज पुन्हा तुम्हाला सांगित आहे की अशा गोष्टींवर विश्वास ठेवण्याऐवजी आपण जो अभ्यास केलेला आहे स्वतःवर विश्वास ठेवा, आपला आत्मविश्वास बिल्डअप करा, आपलं मेंटल हेल्थवर आपण लक्ष द्या मित्रांनो, कारण आपण भरपूर अभ्यास केलेला आहे आणि आता फक्त आपलं शेवटचं हे राहिलेलं आहे स्टेप. ठीक आहे, त्यामुळे अशा सगळ्या गोष्टी आता बाजूला सारून पर्टिक्युलर एक्झामिनेशनला बेस्ट द्या. ठीक आहे, चल सोबतच सांगू इच्छिते जे विद्यार्थी मित्र आपले महाराष्ट्र सेट नेक्स्ट इयरला टार्गेट करू इच्छित आहे त्यांच्यासाठी बॅच आपण स्टार्ट करीत आहोत. बॅचची फीस 10,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल. पर्टिक्युलर 1 इयर्सच्या व्हॅलिडिटी सोबत पेपर 2चे सगळे आपले कोर्सेस मित्रांनो अवेलेबल आहे. पेपर 2 सोबत paper 1 free of cost आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला टेस्ट सिरीज हवी असेल तर टेस्ट सिरीज सुद्धा या पर्टिक्युलर एक्झामिनेशनसाठी सुरू आहे, सो आपण जॉईन करू शकता. Particular commerce, management, computer science, political science, life science ह्या सगळे विषय अवेलेबल आहे. सो नेक्स्ट इयरचं जे बॅच आहे त्यासाठी ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. कंप्लीट 1 इयर तुम्हाला इथे प्रिपरेशन करून घेतलं जाईल. सोबतच पेपर 2चं सुद्धा, पेपर 1चं सुद्धा कंप्लीट बॅच आपण सुरू करीत आहोत. कधीपासून आपली बॅच सुरू होत आहे तर 15 जून नंतर आपण पेपर 1साठी नेक्स्ट वर्षीसाठी, समोरच्या वर्षीसाठी आपण पर्टिक्युलर जे आहे कोर्सेस लॉन्च करीत आहोत. सो नक्कीच तुम्ही जॉईन करू शकता. ऑफिशियल नंबर्स मित्रांनो तुम्हाला दिलेले आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि पर्टिक्युलर कोर्सला जॉईन करा. पुन्हा सांगू इच्छिते 15 जूनला एक्झामिनेशन आहे. ठीक आहे, सो या एक्झामिनेशनसाठी फक्त 3 दिवस आता राहिलेला आहे आणि या 3 दिवसमध्ये आपण काय करा, पेपर set घ्या, ठीक आहे. क्वेश्चन पेपर जे असतं पेपर 1चं घ्या, पेपर 2चं घ्या, क्वेश्चन पेपर सोडवा, ठीक आहे. आणि खूप जास्त 12-14 तास अभ्यास करण्याचं आता तरी आवश्यकता नाही तुम्हा सगळ्यांना. छानपैकी क्वेश्चन पेपर सोडवायचं, माइंड रिलॅक्स ठेवायचं आणि पॉझिटिव्ह विचार ठेवा. है ना. हे पेपर फुटला, पेपर फुटला असा मनात विचार धरून स्वतःला परेशान करून घेऊ नका, चिंता बाळगून घेऊ नका. आपण अभ्यास केलेला आहे, स्वतःवर विश्वास बाळगा. येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्या सगळ्यांना भरभरून यश नक्कीच मिळेल. सगळ्यांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक आहे. सगळ्यांची परीक्षा खूप व्यवस्थित जाऊ, सगळे विद्यार्थी मित्र आपले पास हो. आणि सोबतच अशा भ्रमक गोष्टींच्या दूर राहून आपण आपल्या अभ्यासांवर फोकस करा. हे वन ऑफ the best गोष्ट आपल्या परीक्षेसाठी ठरणार आहे. सो thank you मित्रांनो, thank you so much.